हॅलो, आजपासून आपण चालू करतोय एक नवीन सिरीज, 1000 रुपयांचं चॅलेंज. यात आपण ट्रॅव्हल, शॉपिंग, फूड असे बरेच भाग कव्हर करणार आहोत. आणि आजचा पहिला भाग आहे शॉपिंगचा, ज्यामध्ये ट्रॅव्हल, फूड आणि शॉपिंग सगळं काही इन्क्लूड आहे. आणि 1000 रुपयामध्ये आपल्याला एक लुक सेट करायचा आहे. तर आज आपण निवडलेला आहे कॉर्ड सेट, जो सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसणार आहे 1000 रुपयातला सगळ्यात बेस्ट आणि स्वॅगवाला कॉर्ड सेटचा लुक. आणि बघूयात या व्हिडिओमध्ये आपण काय काय मजा मस्ती करतो आणि काय काय शॉपिंग करतो. सुरुवात करूयात आजच्या 1000 रुपयाच्या शॉपिंगच्या चॅलेंजला. जर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल तर तुम्हाला कोकणी चौक माहितीच असणार आणि या कोकणी चौकापासून शिवार चौकापर्यंत एक स्ट्रीट शॉपिंग आहे आणि या स्ट्रीट शॉपिंगवर आज आपण जाणार आहोत इथून शिवार चौकापर्यंत. आजच्या या चॅलेंजमध्ये ना ट्रॅव्हल सुद्धा इन्क्लूड होतं आणि मी एक आयडिया केली, आपण ओला बुक करायला नको म्हटलं, कारण ओलावरती दाखवत होते 50 रुपये. आपण ट्रॅव्हलचे पैसे वाचवलेले आहेत आणि मी आलेले आहे शेअर रिक्षानं, ज्याचे झालेले आहेत फक्त 15 रुपये. आणि या चॅलेंजसाठी ना मी खूप एक्सायटेड आहे. हा आल्यालाच पहिला सगळ्यात आधी खायची दुकानं दिसलेली आहेत. तिथं आहे डॉमिनोज आणि बर्गर किंग, मॅगडी. कसं कसं कंट्रोल केलेलं आहे, कारण आपल्याला 1000 रुपयाचं चॅलेंज कंप्लीट करायचं आहे आणि त्यात एक लुक सेट करायचा आहे, त्यामुळे थोडं खाण्याला सुद्धा कंट्रोल करायला लागणार आहे आजचा दिवस. हे आहे हॉटेल शिवार गार्डन आणि इथूनच पूर्ण शॉपिंग सुरू होते. आणि रात्रीच्या वेळी पूर्ण इथे रस्त्यावर सुद्धा जसं FC रोडला लोक विकायला बसलेले असतात तसे असतात. आणि इथून पुढे आपला चालू होणार आहे खरा शॉपिंगचा पॉइंट. आत्ता आपण एका दुकानामध्ये आलोय आणि इथे खूप छान छान असे कॉर्ड सेट आहेत आणि हे ट्रेंडिंगमध्ये आहेत सध्या, त्यामुळे तुम्ही बघू शकताय. बघू आता आपल्याला इथे आवडतो की पुढे. आणि बऱ्याच व्हरायटी आहेत ज्या आता सध्या चालू आहेत. त्यामध्ये मला सगळ्यात आवडलेला एक टॉप आहे हा, इतका सुंदर वाटतोय ना. पण आपलं आजचं चॅलेंज असणार आहे कॉर्ड सेटचं, त्यामुळे मी यामध्ये पैसे वेस्ट करणार नाही आहे. इथे मला एक हा कॉर्ड सेट दिसलेला आहे आणि हा खूपच भारी आहे. कपडा बघू शकताय, कपडा सुद्धा खूप छान आहे. आणि असे जे कॉर्ड सेट आहेत ना ते एकदम रिच लुक देतात, त्यामुळे तुम्ही जर कॉर्ड सेट निवडत असाल तर असा सुद्धा निवडू शकता. पण हा I think माझ्या साईजमध्ये नाही आहे, त्यामुळे आपण नेक्स्ट कॉर्ड सेटकडे वळतोय.
फायनली मला हा थोडा बरा वाटतोय आणि यासोबत माझा फेवरेट कलर आहे ब्लॅक, सो हा सुद्धा आवडलेला आहे. आणि याची प्राईस म्हणतात 700 रुपये फिक्स. तर आपल्या बजेटनुसार आपण 1000च्या चॅलेंजमध्ये 700चाच कॉर्ड सेट घेतोय. बघूयात आता पुढे काय होतं. तर मी 3-4 कॉर्ड सेट बघितले, पण त्यातलं मला काही आवडलेलं नाही आहे, कारण एकतर साईज इश्यू खूप होता आणि खूप जास्त अल्टर करायला आपले जास्त पैसे जाणार होते. त्यामुळे मी पुढच्या दुकानाकडे जात आहे आणि आता बघूयात आपल्याला तिथं सुद्धा कॉर्ड सेट मिळतो की आज आपलं हे चॅलेंज फसतं. इथं वर लावलेले दोन आहेत, पण त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्याचा जो गळा जो आहे ना हा खूप जास्त खाली आहे, त्यामुळे आपल्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण यामध्ये तुम्हाला असे जे आहेत ना, हे ऑफिस वेअरसाठी खूप छान दिसतात, खूप भारी. मला हा फार आवडलेला आहे, इतका सुंदर, सिंपल, साधा. पण हा मला शूटसाठी उपयोगी होऊ शकत नाही, कारण मला असे डार्क कलर शूटसाठी लागतात. त्यामुळे मी सध्या विचार करते हा घ्यावा की नाही. आणि याची प्राईज आहे 750 रुपये. आता आपण चप्पलच्या एका दुकानामध्ये आलोय, पण आधी आपण कॉर्डसेट घेणार आहोत. म्हणजे कॉर्डसेटच्या कलरनुसार आपल्याला चप्पल कोणते घ्यायचे आहेत हे सुद्धा कळतील. शॉपिंगला आलं आणि खाल्लं नाही असं कधी होऊ शकत नाही, त्यामुळे मला एक कॉर्नवाला दिसलाय आणि 40 रुपयाचे कॉर्न वाचवले. आता आपला कॉर्डसेट घेऊन झालेला आहे आणि आपण चाललेलो आहे चप्पल घ्यायला. आणि आपल्या बजेटमध्ये फक्त फ्लॅट्स येऊ शकतात आणि आपल्याला व्हाईट कलरचे फ्लॅट शोधायचे आहेत. चला तर मग बघूयात. आपण बरीच दुकानं फिरलो आणि त्यानंतर या दुकानामध्ये आलोय आणि प्राइस भरपूर आहे, पण आपल्या बजेटमध्ये जे बसेल ते आपण घेणार आहोत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहेत. हे जे असे कलर आहेत ना, हे कुठल्याही ड्रेसवरती खूप छान जातात. त्यामुळे तुम्ही जर कधी शॉपिंग करत असाल तर असे कलर जास्त निवडा. आता आपण इयरिंग्स घ्यायला आलोय आणि याची प्राइस आहे 150. हे सुद्धा फार सुंदर आहे. हे 150ला 2 असे आहेत यावर ऑफर आणि हे मला खूप छान वाटलेले आहे. बघूयात आता आपण हे चॉईस करतो की अजून कोणतं. हे अशा प्रकारचे जे कानातले आहेत ना, हे कॉर्डसेटवर खूप छान पद्धतीने जातात. पण हा एक पीस 150ला म्हणते दीदी आणि आपल्या बजेटमध्ये ते बसत नाही. बघू आपण जरा बार्गेनिंग करू. किती सुंदर आहे त्या बांगड्या. तुम्ही कोणत्याही कुर्तीवर किंवा ऑफिसला जाताना या वापरू शकता, खूप भारी वाटतात. 1000 रुपयाच्या चॅलेंजमध्ये आज आपण कसा कसा कॉर्डसेट बसवलेला आहे आणि त्यासोबत त्याला लागणाऱ्या बऱ्याच वस्तू खरेदी केल्या आहेत. आता फायनल लुक तुम्हाला मी दाखवणार आहे थोड्याच वेळात. त्याआधी आपण आपलं बजेट बघूयात की आपण 1000 रुपयामध्ये नेमकं काय काय खरेदी केले.
फायनली आपलं 1000 रुपयाचं चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपण बघणार आहोत की 1000 रुपयामध्ये आपण नेमकं काय काय घेतलंय. ट्रॅव्हलिंगचं मी शेअर रिक्षानं जाताना गेले होते, त्याचे झाले 15 आणि येताना 15, म्हणजे ट्रॅव्हलिंगचे आपण आज फक्त 30 रुपये खर्च केलेले आहेत, कारण आमच्या घरापासून कोकणे चौक फार जवळ आहे आणि मला खूप भारी वाटतंय की आपण ओले पैसे घातलेले नाही आहेत. 100 रुपयाच्या जागी आपण खर्च केलेले आहेत फक्त 30 रुपये. या व्हिडिओचा मेन मुद्दा होता तो कॉर्ड सेट आणि कॉर्ड सेट आपण घेतलेला आहे 600 रुपयामध्ये. त्यानंतर आपण घेतलेले आहेत सुंदर असं ब्रेसलेट, जे आपल्याला खूप महाग भेटलं असं मला वाटतंय. ॲक्च्युली याची प्राईस सांगितली होती 120 रुपये आणि मी ते बार्गेनिंग करून घेतलेलं आहे फक्त 90 रुपयामध्ये. त्यानंतर कॉर्ड सेटला सूट होईल असं कानातले घेतलेले आहेत. या 1000 रुपयाच्या शॉपिंगच्या चॅलेंजमध्ये माझ्यासाठी सगळ्यात जास्त चॅलेंजिंग गोष्ट ही होती की चप्पल खरेदी करणं, कारण आपल्याकडं 600 रुपयाचा कॉर्ड सेट आपण घेतलेला होता आधी आणि उरलेल्या पैशांमध्ये मला बाकीचं सगळं सामान बसवायचं होतं आणि फायनली मी बार्गेनिंग करून 200 रुपयाला चप्पल खरेदी केलेलं आहे त्याच्याशी भांडून, कारण मला 1000 रुपयामध्ये सगळ्या गोष्टी बसवायच्या होत्या. आणि फायनल रिझल्ट असा आहे की आपण 1000 रुपयाचं चॅलेंज लावलं होतं आणि बरोबर 1000 रुपये खर्च झालेले आहेत आपले या कॉर्ड सेटसाठी आणि आपण हे चॅलेंज जिंकलेलं आहे याचा मला फार आनंद होतोय, कारण आपण यामध्ये या 1000 रुपयामध्ये शॉपिंग केली, फूड खाल्लं, त्यानंतर ट्रॅव्हलिंगसुद्धा केलेलं आहे, त्यामुळे आपण हे चॅलेंज जिंकलेलं आहोत. चला तर आता बघूयात आपला फायनल लुक कसा दिसतोय ते. तुम्हाला हा कॉर्ड सेटचा लुक कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचं तुम्हाला 1000 रुपयाच्या चॅलेंजमध्ये काय पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक धमाकेदार चॅलेंज घेऊन.